अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गणपती बसवण्यासाठी आपल्याला काय करायचे आहे? आपण गणपती बाप्पा आपल्या घरी बसवणार आहोत. आपण गणपती बाप्पा बसवताना त्यासाठी आपल्याला काही नियम आहेत ते पाहावे लागणार आहेत आणि ते पाळायलाच पाहिजे. गणपतीची मूर्ती घरी आणताना कोणत्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे, अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे आणि कोणत्या तीन चुका आहेत जे बरेचसे लोक करतात माहिती नसल्यामुळे. या चुका कोणाकडूनही कळत न कळत होऊन जातात, तर त्या चुका कोणत्या आहेत आणि त्या चुका आपल्याला होऊ द्यायच्या नाहीत याबाबत. याबरोबर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुमच्या घरी जर एखादी गर्भवती महिला असेल तर घरामध्ये गणपती बाप्पा बसवावे का आणि बसवले तर विसर्जन करू शकतो का, या प्रश्नाचे पण उत्तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. हे बघा, गणपती बाप्पांना जे आहेत ना, आपण नियमानुसारच तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती बुक करा. बऱ्याच जणांनी गणपती बाप्पांची मूर्ती पण बुक केलेली असेल आणि ती घरी आणताना बघा, आपण गणपती बाप्पांची मूर्ती बरेच जण काय करतात की हे तर देवांची मूर्ती आहे, याला काय इतकं बघायचं, कशी जरी असली तरी व्यवस्थितच असते. पण एखादी देवाची गोष्ट आपण करत असतो त्यावेळेस ती संपूर्ण काही नियम पाळून केले तरच त्या गोष्टींचा आपल्याला संपूर्ण फळ मिळतं आणि असंच गणपती बाप्पांचं आपल्या सगळ्यांच्या घरी स्वागत होणार आहे. तर कोणी मूर्ती बुक पण केली असेल आणि कोणी अजून केली नसेल. बघा, गणेश चतुर्थी ही दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीसला शनिवारी आहे आणि या सात या सात सप्टेंबरनंतर आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा दहा दिवस विराजमान असणार आहेत आणि दहा दिवस आपण गणेशोत्सव साजरा करत असतो. सध्या बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपल्याला बाप्पांची मूर्ती ही सगळ्यांच्याच आवडीची असली पाहिजे, प्रत्येकालाच वाटत असतं, पण त्यासाठी काहीतरी वेगळं आगळं करण्याच्या नादामध्ये तुम्ही काहीतरी चूक करून जाता. पण काही ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला बघूनच घ्यायच्या आहेत. गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ती शेंदुरी रंगाची किंवा केसरी डार्क रंग असते तशी मूर्ती असणं शुभ मानलं जातं, त्यामुळे तशी मूर्ती तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. त्याबरोबरच गणेश चतुर्थीपासून आपण जी दहा दिवस गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करतो आणि नंतर त्याचं विसर्जन करत असतो, तर ती जी मूर्ती आहे ती पार्थिवच असली पाहिजे. पृथ्वी आणि पार्थिव, बघा, पृथ्वीपासून मिळालेल्या ज्या काही गोष्टी आहेत म्हणजेच पा माती आणि पाणी यापासून बनवलेली जी आहेत अशी मूर्ती असावी, कारण ती मूर्ती आपण दहा दिवस तशीच ठेवतो आणि नंतर आपण त्या मूर्तीचं म्हणजेच पृथ्वीमध्येच विलीनीकरण करत असतो. म्हणजेच काय तर पृथ्वीमध्येच तिचं विसर्जन झालं पाहिजे. म्हणूनच आपण त्या मातीच्या गणेश मूर्तीचं पाण्यामध्ये विसर्जन करत असतो.
निसर्गामध्येच ह्या गोष्टी ज्या आहेत त्या विसर्जन करत असतो. म्हणून मातीपासून बनवलेली जी गणेश बाप्पांची मूर्ती असते ती या दहा दिवसांच्या काळामध्ये स्थापित करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. याशिवाय कोणी सोने, चांदी, तांबे यापासून बनवलेल्या मूर्ती पण स्थापन करत असतात. पण ह्या अशा मूर्ती ज्या आहेत त्या बारा महिने आपल्या देवघरामध्ये पूजण्यासाठी त्या योग्य असतात. तुम्ही दहा दिवस आपण जी गणपतीची स्थापना करतो त्यासाठी पार्थिव गणेश मूर्तीच बसवणं हे शुभ मानलं जातं. त्या आपण देवघरामध्ये रोज आपण त्यांची पूजा करू शकत नाही, पण या दहा दिवसांच्या काळामध्ये आपल्याला पार्थिव गणेश मूर्तीची जी आहे तिची स्थापना करायची आहे. आणि पुढची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती बसलेली मूर्ती असावी, म्हणजेच काय तर बैठकी स्थितीमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असावी, बसलेल्या स्थितीमध्ये असलेली पाहिजे. जेव्हा आपण प्राणप्रतिष्ठा करतो त्याच वेळेस गणपती बाप्पांच्या त्या आपल्या मूर्तीमध्ये जिवंतपणा येत असतो. आणि गणपती बाप्पा हे काय उभे आहेत, वेगळंच काहीतरी करत आहेत, काहीतरी त्यांच्या हातामध्ये आहे, अशी चित्र विचित्र गणपती बाप्पांची मूर्ती शक्यतो तुम्ही स्थापित करू नका. गणपती बाप्पा लोडला टेकून शांत निवांत बसलेले आहेत, मांडी घालून बसलेले आहेत, अशी गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ते तुम्ही निवडू शकता. त्यानंतर घरामध्ये जी आपण गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करत असतो ती मूर्ती साधारणतः बघा एक ते दीड फुटापेक्षा जास्त नसावी, कारण एक जी व्यक्ती आहे ती सहज उचलू शकेल, नेऊ शकेल इतकीच ती वजनाची असावी. कारण मूर्ती जी आहे ती मातीची असते, त्यामुळे ती बऱ्यापैकी जड असते. आणि आपण शक्यतो शक्यतो एक ते दीड फुटाच्या उंचीच्याच गणपती बाप्पांच्या मूर्ती ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. त्यापेक्षा जास्त मोठी मूर्ती आपल्या घरामध्ये स्थापन करू नये. जी गणेश मंडळामध्ये स्थापन करतात ती गोष्ट वेगळी आहे, पण घरामध्ये आपण मूर्ती शक्यतो आणताना छोटीच आणावी. त्यानंतर एकदंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण केलेली मूर्ती असावी. गणपतीच्या हातामध्ये बघा चार हात असतात, त्या हातामध्ये एकदंत, चतुर्भुज, अंकुश धारण केलेली असावी. आता याचं सगळं स्पष्टीकरण आपण गणपती अथर्वशीर्षामध्ये असतं. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांच्या एका हातामध्ये मोदक असावा आणि दुसऱ्या हातामध्ये वर असावा. यानंतर मगाशी जसं मी सांगितलं वर गणपती बाप्पा वर लोडला टेकून बसलेल्या अवस्थेतील गणपती बाप्पा सुद्धा हे आपल्या घरामध्ये स्थापन करण्यासाठी, पूजा करण्यासाठी शुभ मानले जातात. त्यानंतर चौरंगावरती किंवा पाटावर बसलेली गणपती बाप्पांची सुद्धा मूर्ती चालेल. बरेचसे बघा हिंस्र गोष्टी दाखवणाऱ्या ग गणपती बाप्पांची आपण सकाळ संध्याकाळी पूजा करत नसतो. हिंस्र प्राण्यांची सुद्धा या ठिकाणी पूजा केली जाते. त्यामुळे हिंस्र प्राणी वगैरे असतील गणपती बाप्पांसोबत आणि गणपती बाप्पा त्यांच्यासोबत बसलेले आहेत ग अशी जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती तुम्ही घेऊ नका.
बघा, काही ठिकाणी मूर्तीच्या आतमध्ये काहीतरी वेगळे बदल केलेले असतात, काहीतरी वेगळा लुक देण्याच्या दृष्टीने आपण जी गणपती बाप्पांची मूर्ती आपण दहा दिवस आपल्या घरामध्ये पूजन करत असतो, पण हे चुकीचं आहे. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांची जी सोंड आहे ती सोंडसुद्धा बघून घेणं हे खूप महत्त्वाचे आहे. गणपती बाप्पांची सोंड डावीकडे असलेली गणपती बाप्पांचीच मूर्ती आपल्याला घरामध्ये पूजनासाठी घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीची आपण घराघरामध्ये पूजन करत असतो. गणपती बाप्पांच्या मूर्तीची पूजा केल्यामुळे आपलं मध्ये कुटुंबामध्ये घरामध्ये धन, व्यवसाय याच्यामध्ये बरकत येत असते आणि गणपती बाप्पा जे आहेत ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात, आपल्या मनोकामना लवकर पूर्ण होत असतात. त्यानंतर गणपती बाप्पा जो आहे तो उजव्या सोंडेचा गणपती बाप्पा घ्यायचा नाही, कारण उजव्या सोंडेच्या गणपती बाप्पांच्या बाबतीत खूप कडक नियम जे असतात ते आपल्याला पाळावे लागतात. त्यामुळे दहा दिवस गणपती बाप्पा आपण बसवतो तर शक्य झालं तर आपण डाव्या सोंडेचेच गणपती बसवत असतो, उजव्या सोंडेचे बसवत नाही. त्यानंतर मूर्ती जी आहे ती सुबक, प्रसन्न, पिवळ्या केसरी रंगाची, हिरव्या रंगाची असं पितांबर नेसलेली मूर्ती गणपती बाप्पांची असावी. त्यानंतरची गोष्ट म्हणजे शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेली गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही घेऊ नका, कारण शिव आणि पार्वती यांची आपण शिवलिंग स्वरूपातच पूजा करत असतो. आपण देवघरामध्ये भगवान महादेवांनी महादेव आणि माता पार्वती यांची पूजा करत नाही. त्यामुळे त्यांच्या मांडीवरती बसलेला मांडीमध्ये बसलेली गणपती बाप्पांची मूर्ती कधी कधी आपण बघितलेली असेल आणि ती मूर्ती दिसायलाही आपल्याला खूप छान वाटत असते. तशी मूर्ती आपण दहा दिवस जी आहे ती आपल्या घरामध्ये पूजू नये. हे आपल्या घरामध्ये असं पूजणं ते आहे ते अयोग्य आहे. त्यानंतर गणपती बाप्पा एकदंत आहे, त्यामुळे गणपती बाप्पांचा जो मोडलेला दात असतो तर तसाच एक दात मोडलेला असेल अशीच मूर्ती जी आहे ती आपल्याला गणपती बाप्पांची घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचे कान हे सुपासारखे असले पाहिजेत. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. सोंड डावीकडे असली पाहिजे, बसलेली स्थिती पाहिजे. त्यामुळे गणपती बाप्पांची मूर्ती निवडताना तुम्ही अगदी छान आणि सुबक गणपती बाप्पांचा चेहरा आपल्याला वाटला पाहिजे. बघा, आपण ज्या वेळेस मूर्तीकडे बघतो ना त्यावेळेस आपल्याला काही काही मूर्ती आहे ना थोड्याशा रागीट वाटतात आणि थोड्याशा ज्या काही मूर्ती असतात त्या थोड्याशा हसऱ्या वाटतात, पण ते आपण बघून घ्यायला पाहिजे. गणपती बाप्पांची मूर्ती घेताना मूर्तीकडे बघितलं आपलं मन कसं अगदी प्रसन्न झालं पाहिजे. अशी श्रींची मूर्ती ही घेताना आपल्याकडे बघून घेतली पाहिजे. त्यानंतर आपल्याला वाटलं पाहिजे की ही जी मूर्ती आहे ती आपल्याशी बोलते, त्यामुळे जिवंतपणा आहे त्या मूर्तीमध्ये, हसरी मूर्ती आहे. अशा मूर्तीची आपण दहा दिवस पूजा करत असताना ते बाप्पा आपल्या सोबतच आहेत, बोलत आहेत, आपल्या सगळ्या गोष्टींसोबत ते बाप्पा आहेत असं आपल्याला याची जाणीव होते. त्यानंतर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आपल्याला मूर्ती सिलेक्ट करताना बघा, शक्यतो काळा रंग निवडायचा नसतो. आणि कोणतीही मूर्ती घेताना तुम्ही उंदीर मामा असल्याशिवाय ही गणपती बाप्पांची मूर्ती घेऊ नका. कारण जर समजा एखादी तुम्ही मूर्ती बुक केली आणि त्याच्यामध्ये जर उंदीर मामाच नसतील तर तुम्ही एखादे उंदीर मामा जे आहेत ना ते त्या ठिकाणी आणून ठेवू शकता. गणपती बाप्पांची मूर्ती दुकानामधून घरी आणताना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, कुठल्या ज्या चुका आहेत त्या करायच्या नाही आहेत हे मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर बाप्पांची मूर्ती कशी निवडायची हे पण मी तुम्हाला सांगितलं. आता जाणून घेऊया की मूर्ती ज्यावेळेस आपण उचलतो तर जेव्हा तुम्ही दुकानामधून मूर्ती घेऊन येता उचलता त्या ठिकाणी तुम्हाला अक्षता टाकायच्या आहेत, गुलाल टाकायचा आहे आणि त्यानंतरच मग ती मूर्ती जी आहे ती उचलून आपल्याला आपल्या घरी आणायची आहे. आणि घरी आणल्यानंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करताना मूर्ती जेव्हा आपण आपल्या घरामध्ये प्रवेश करते त्यावेळी मूर्तीचे जे तोंड आहे ते दक्षिणेकडे यायला नाही पाहिजे, बाकी इतर दिशेला असले तरी सुद्धा चालेल. पण ज्यावेळेस अशी मूर्ती घरामध्ये प्रवेश करता उत्तरेकडे तुमचं तोंड असेल तर तुम्ही अशी मूर्ती जी आहे ती येताना तुमचं जे तोंड आहे ते पूर्व पश्चिम असलेलंच तुम्हाला घेऊन यायचं आहे. फक्त दक्षिणेकडे तुमचं तोंड होणार नाही अशी तुम्हाला काळजी घेऊन ही मूर्ती जी आहे ती आणायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करताना तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे की पूर्व पश्चिम जो आहे तो बाप्पांचा चेहरा आला पाहिजे, दक्षिणेकडे शक्यतो बाप्पांचा चेहरा येणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचं तुम्ही घरी आल्यानंतर आणताना औक्षण करा. तसेच गणपती बाप्पांना बघा घेऊन ज्यावेळेस जी व्यक्ती येते त्या व्यक्तीच्या डोक्यावर टोपी किंवा रुमाल ठेवलेला असला पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण औक्षण करतो त्यावेळेस टोपी किंवा रुमाल घेतोच, तसंच या ठिकाणी पण तुम्हाला करायचं आहे. त्याप्रमाणे जो व्यक्ती गणपती बाप्पा घेऊन आणणार आहे येणार आहेत किंवा मूर्ती घेणार घेऊन येणार आहेत किंवा तुमच्या घरातली कुठली मुलगी स्त्री घेऊन येणार त्यांनी सुद्धा त्यांच्या डोक्यावर ओढणी किंवा पदर हे घेतलंच पाहिजे. ओढणी किंवा पदर घेऊनच गणपती बाप्पांना आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचं आहे. जी व्यक्ती बघा घरामध्ये घेऊन येते त्या व्यक्तीच्या पायावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे, हळद कुंकू टाकायचं आहे आणि त्या व्यक्तीचं सुद्धा या ठिकाणी आपल्याला औक्षण करायचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्राचं दर्शन घेऊ नये असं म्हटलं जातं. नाहीतर ज्या चंद्राचं दर्शन घेतलं तर आपल्या आपण ज्या काही चुका केलेल्या नाहीत, जे काही चुका आपण केलेल्या असतात तर त्या चुकीच्या गोष्टींचे जे दोष असतात ते दोष काहीतरी जो आळ असतात ते आपल्यावरती येतात. ज्या गोष्टी आपण केलेल्याच नाही आहेत त्या गोष्टींचा त्रास जो आहे तो आपल्याला सहन करावा लागतो. त्यामुळे गणेश चतुर्थीच्या दिवशी एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की चंद्राचं दर्शन जे आहे ते तुम्ही घेऊ नका. त्याच्यानंतर मूर्ती घरी आणताना काहीतरी गणपती बाप्पांच्या डोळ्याला बघा हल्ली पट्टी वगैरे बांधून आणतात, पण तुम्ही तसं करू नका. बघा पूर्वीपासून आपली चालत आलेली परंपरा आहे, गणपती बाप्पांची मूर्ती ज्यावेळेस आपण घरी आणतो त्यावेळेस ती कपड्याने झाकून आणण्याची प्रथा आहे. आणि गणपती बाप्पा जेव्हा आपल्या घरामध्ये आणतो म्हणजे दुकानापासून घरापर्यंत आणताना कपड्याने झाकून आणतात, तेव्हा तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत ती मूर्ती जी आहे ती तशीच घेऊन या. आणि जेव्हा ती मूर्ती तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ येईल त्यावेळेस तिचं मूर्ती उघडा आणि तिचं औक्षण करून मग तुम्हाला ती मूर्ती जी आहे ती आतमध्ये आणायची आहे.
जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला तिचं औक्षण वगैरे करायचं आहे. आणि गणपती बाप्पा दुकानामधून घरी आणताना ज्या जागेवरून तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती उचललेली आहे त्या जागेवर तुम्हाला अक्षता गुलाल वाहून ती मूर्ती आपल्या घरी आणायची आहे. बघा, गणपती बाप्पांचं जोपर्यंत आपण प्राणप्रतिष्ठा करत नाही तोपर्यंत गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये देवत्व येत नाही, मूर्तीमध्ये जिवंतपणा येत नाही. म्हणून प्राणप्रतिष्ठा ही आपण घरच्या घरीसुद्धा करू शकता किंवा तुम्ही गुरुजींना बोलावून केलं तरीसुद्धा चालेल. घरच्या घरी कशी या पद्धतीने आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करू शकतो या संदर्भातला व्हिडिओ लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करेन. पूजा कशी करावी याबद्दलची सुद्धा मी तुम्हाला माहिती देईन. समजा प्राणप्रतिष्ठा करण्याआधी मूर्ती जर समजा भंग पावली असेल, बघा आपल्या घरामध्ये लहान मुलं वगैरे असतात कधी किंवा कधी कधी आपल्या हातून काहीतरी चुकून एखादी गोष्ट लागते, त्यावेळेस मग जर मूर्ती फुटली तुटली तर तुम्हाला अजिबात काळजी करायचं कारण नाही आणि घाबरून सुद्धा जायचं नाही. आपण माणूस आहोत आणि आपल्या माणसाकडूनच तर चुका होतात, त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की असं झालं तुमच्या घरामध्ये घडलं तर त्या मूर्तीला तुम्हाला दही भाताचा नैवेद्य जो आहे तो दाखवायचा आहे आणि त्या मूर्तीचं तुम्हाला त्वरित विसर्जन करून तुम्ही नंतर लगेचच दुसरी मूर्ती आणून तिची प्राणप्रतिष्ठा जी आहे ती करू शकता. त्यामध्ये मनामध्ये कुठलीही शंका कुशंका तुम्हाला ठेवायचं नाही. त्यानंतर बघा, आपल्या कुटुंबामध्ये किंवा नात्यामध्ये कोणाचा मृत्यू झाला असेल, आपल्या कुळामध्ये जर कोणी वारलं असेल तर आपल्याला गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ती विसर्जित करायची आहे असं बरेच जण म्हणतात, पण ती विसर्जित करायची तुम्ही घाई करू नका. जर समजा तुमच्या कुळातले अगदीच कुळातले नसतील, शेजारचे पाजारचे कोण असतील तर त्या व्यक्तींकडून तुम्ही जी आहे ना ती तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीची पूजा करून घेऊ शकता आणि त्या मूर्तीला तुम्हाला दही भाताचा नैवेद्य दाखवून मग तुम्ही ती जी मूर्ती आहे त्या मूर्तीचं तुम्ही विसर्जन करू शकता. त्यानंतर काय की मग कसं की गणपती बाप्पांच्या विसर्जनाला शेवटी दोनच दिवस बा शिल्लक आहेत आणि गणपती बाप्पांना बसून तुम्हाला आठ दिवस झालेले आहेत. तेव्हा जर समजा कोणाचं तुम्हाला सुतक वगैरे लागलं तर मग काय करायचं आहे की लगेचच तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती विसर्जित करायची नाही. तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून तुम्हाला दोन दिवस जी गणपती बाप्पांची पूजा आहे ती तुम्ही शेजाऱ्यांना बोलवून करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करून झाल्यानंतर बघा आपल्या घरामध्ये वादविवाद होणार नाही, भांडणतंटे होणार नाहीत, घरामध्ये मांसाहार होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. गणपती बाप्पा एकामध्ये घरा एका साईडला आपण आपल्या घरामध्ये बसवलेले आहोत आणि एका साईडला आपल्या घरामध्ये जोरजोरात भांडणं चालू आहेत असं तुम्ही करू नका. बघा, टाळी एका हाताने वाजत नाही. घरामध्ये चार माणसं राहणार म्हटल्यानंतर हे मग वादावादी होणारच, पण शक्यतो हे सर्व करत असताना तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जर त्या समजा की गणपती बाप्पांना नैवेद्य वगैरे दाखवताना घरामध्ये आपण जे काही रोज शिजवतो, वरण भात भाजी पोळी यांचा जो नैवेद्य आहे तो तुम्हाला दाखवायचा आहे. किंवा जर समजा एखाद्या दिवशी तुम्हाला नाही जमलं तर मग तुम्ही दही भात किंवा दही साखर हा जो नैवेद्य आहे तो अतिउत्तम सर्वोत्तम नैवेद्य आहे, त्याचा सुद्धा नैवेद्य जो आहे तो तुम्ही गणपती बाप्पांना दाखवू शकतात. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जर समजा तुमच्या घरामध्ये गर्भवती महिला असतील तर आपण आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा बसवू शकतो का, किंवा काही अडचण नाही. मात्र गणप गर्भवती महिला असतील तर तुम्ही जी आहे ती गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती तुम्ही तुमच्या घरामध्ये बसवू शकता, पण गणपती बाप्पांच्या मूर्तीचं जे विसर्जन आहे ते तुम्हाला यावर्षी करता येणार नाही. प्रत्येकाची परंपरा बघा थोडीफार वेगळी असते, पण आजपर्यंत आमच्या घरामध्ये किंवा आपण ऐकलेलोच आहोत ते नियम मी तुम्हाला सांगते. घरामध्ये जर एखादी गर्भवती महिला असेल तर गणपती बाप्पा तुम्ही बसवू शकतात, पण त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीचं तुम्हाला विसर्जन करता येणार नाही. ती मूर्ती तुम्हाला वर्षभर तशीच ठेवायची असते आणि पुढच्या वर्षी जेव्हा आपण दुसरे गणपती बाप्पा बसवू तेव्हा त्या दोन्ही मूर्ती ज्या आहेत मागच्या वर्षीची आणि चालू वर्षीची, त्या दोन्ही मूर्तीची तुम्हाला दहा दिवस जी आहे ती पूजा करायची असते आणि त्या दोन्ही मूर्तीचं तुम्हाला एकत्रित विसर्जन करायचं असतं. पण अजून काही ठिकाणी काय काय करतात की गर्भवती महिला आहे, फक्त त्या महिलेचा जो पती आहे तो त्या मूर्तीचं विसर्जन करत नाही, पण कुटुंबामध्ये एकत्र कुटुंबामध्ये बाकी जर जर दुसरी कोणी व्यक्ती असेल तर ते व्यक्ती गे गणपती बाप्पांच्या मूर्तीला विसर्जन करतात. पण हे जे काय आहे ना ते चुकीचं आहे. एकत्रित कुटुंब जरी असेल
तरीसुद्धा तुम्हाला हे असं करता येणार. मित्रपरिवार किंवा इतर कोणत्याही वस्तू व्यक्तींकडून तुम्हाला हे गणपती बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन जे आहे ते तुम्हाला करायचं नाही. तुम्ही ती गणपती बाप्पांची मूर्ती वर्षभर देवघरामध्ये जशी तुम्ही देवपूजा करता तशीच तुम्हाला त्या गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. इतर देवांना आपण हळदी कुंकू अक्षता अर्पण करत असतो, देवपूजा करत असतो, तशीच बाप्पांची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. आणि पुढच्या वर्षी जेव्हा तुम्ही नवीन गणपती बाप्पांची मूर्ती आणाल त्यावेळेस दोन्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन जे आहे ते तुम्हाला करू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.